नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
मला चार वर्ष झालं रुमॅटॉइड आर्थरायटिस त्रास आहे आणि रुमॅटॉइड आर्थरायटिस रुमॅटॉइड आर्थरायटिस आणि त्याच्यामध्ये सीपीके वाढतं, सीपीके वाढतं, ते कमी येत नाही सीपीके, त्यामुळं माझ्या तब्येतीवर परिणाम व्हायला, म्हणजे तब्येत डाऊन व्हायला लागले आणि त्याच्यासाठी मला औषधं चालू आहेत, पण तो सीपीके काय नॉर्मल येतच नाही.
कशाचा? जरा परत सांग. हा, rheumatoid arthritis. हा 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 हा.
म्हणजे ते म्हणतात सीपीके नॉर्मल येणार नाही, इंजेक्शन घ्यायला लागतील, ॲडमिट व्हायला लागतं, असं त्यांनी सल्ला दिलेला आहे. पण तुमच्याकडे काय त्याच्यावर इलाज आहे का?
मी आताच आपल्याला सांगितलं, रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा रुमॅटिक आर्थरायटिस हा आजार पूर्णपणाने आपल्याकडनं बरा होतो. सीपीके तर तुमचं नॉर्मलच येईल, पण त्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा आजार कायमचा पूर्णपणाने आपल्याकडनं बरा होईल.
हां,
रुमॅटॉइड आर्थरायटिसचे एक एक पेशंट आमच्याकडे उचलून आणलेले स्ट्रेचरवरनं, की ज्यांना चालता येत नव्हतं, हातापायची हालचाल करता येत नव्हती, असे लोक सुद्धा पूर्णपणाने बरे झालेले आहेत. अनेक लोकांचे टेस्टिमोनियल आहेत आपल्याकडे आणि देशभरामध्ये किंबहुना जगभरामध्ये या आजाराचे पेशंट आहेत. शंभर टक्के आमच्याकडे आजार बरा होईल. हा, Okay, धन्यवाद.
thank you.